Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. सुट्ट्या संपल्या, शाळा चालू झाल्या, टिफिनची गडबड आहे. त्या गडबडीत सकाळी सकाळी उठून आपल्याला पोळी भाजी लवकरात लवकर बनवता येत नाही, तर झटपट परोठा आणि टेस्टेड परोठा बनवण्यासाठी चला मग रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारचे आपल्याला परोठे बनवायचे आहेत, तीन प्रकारचे. सॉससोबत अगदी दही आणि सॉस नसेल तर तुम्ही नुसतेही खाऊ शकता, एवढे टेस्टेड आहेत. तर मग चला मग रेसिपीला सुरुवात करू शकता. दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, वरची साल काढलेले आहेत. हे बटाटे आता आपल्याला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहेत, एक जीव. पाहू शकता, आता मी पूर्ण बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण आपलं सारण बटाट्याचं बारीक झालेलं आहे. पाहू शकता, एकही गाठ गुटुळे वगैरे काही नाहीये. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. तेल गरम झालेलं आहे, थोडेसे जिरे घालायचे आहेत, थोडासा कढीपत्ता आणि एक छोटा कांदा मी कट केलेला घालत आहे. पाहू शकता, पत्ता कोबी अशा प्रकारे कट केलेला घालत आहे. पाहू शकता, पत्ता कोबी कट केलेला. परत शिमला मिरची कट केलेली घालत आहे. पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण ब्राऊन होऊ द्यायचा आहे. ना त्याच्यातला जो कडकपणा आहे ना तो आपल्याला नम होईपर्यंत अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. हे सारण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या मी घेतल्या आहेत आणि थोडासा लसण घेतलेला आहे. बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. मी थोड्याशा गाबुळ्या लाल मिरच्याही यूज करत आहे. आता अशा प्रकारे मी बारीक पेस्ट करून घेतली आहे. पाहू शकता, अशा प्रकारे हे सारण आपण परतून घेतलेलं आहे. तसंच आपल्याला ही हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे, लसणाची, तेही आपल्याला परतून घ्यायची आहे. आता मी बारीक केलेले बटाट्याची पेस्ट आपल्याला घालायची आहे आतमध्ये अशा प्रकारे. आता हे सारण आपण परतून झालेलं आहे. आता चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे. मी दोन प्रकारचे घालणार आहे, एक धने पावडर आणि एक गरम मसाला घालणार आहे. परतून घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण. पाहू शकता, अशा प्रकारे पूर्ण परतून झालं आहे. हेल्दी आपलं ब्रेकफास्ट आपण बनवत आहोत, हेल्दी ब्रेकफास्ट, जे की लहान मुलं जे पालेभाज्या व्हेजिटेबल खात नाहीत त्यांच्यासाठी आपण खास करून बनवत आहोत ही रेसिपी.
पाहू शकता अशा प्रकारे आपलं सारण झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे सारण थंड व्हायला ठेवते. पाहू शकता ही गव्हाचं पीठ आहे, मी तिंबून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात दुसरं पीठ कोणचंही यूज केलेलं नाही, फक्त नमक घातलेलं आहे. अशा प्रकारे छोटासा गोळा घेतलेला आहे, तो आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ लाटायचा नाही, मीडियम साईजला लाटायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतलेली आहे. चपातीत असं सारण भरायचं आहे आपल्याला आणि हे सारण आपल्याला फोल्ड करत करत अशा प्रकारे जायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे नंतर आपल्याला असं करायचं आहे. हे सारण पूर्ण आपल्याला हे घ्यायचं आहे शेवटपर्यंत. नंतर चाकूच्या सहाय्याने आपल्याला कट करायचं आहे. नंतर अशा प्रकारे आपल्याला गोल करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आता आपल्याला परोठा लाटून घ्यायचा आहे. हेल्दी परोठा आपल्याला लाटायचा आहे. थोडंसं पीठ लावते आहे मी, पीठ लावते आहे आणि आता लाटून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला प्रेस करायचं नाही. थोडेसे मी पांढरे तीळ घालत आहे, थोडीशी कोथिंबीर घालत आहे. पाहू शकता अशा प्रकारे. आणि आता थोडंसं आपल्याला बेलनं फिरवायचं आहे, जास्त फिरवायचं नाही, जास्त प्रेस करायचं नाही. आणि आता हा परोठा मी उचलून घेते आणि आपल्याला अशा प्रकारे पॅनवर घालायचा आहे. आता तुम्हाला मी पूर्ण परोठा तळून दाखवते. पहा अशा प्रकारे तेल सोडायचं आहे. अगदी आता शाळा चालू झालेली आहे आणि मुलांसाठी नवनवीन काहीतरी डिश रेसिपी बनवण्यापेक्षा परोठा हेल्दी बनवा. पाहू शकता खूपच मस्त लागते, कारण ह्याच्यात आपण शिमला मिरची, पत्ताकोबी, कांदा वगैरे, टोमॅटो वगैरे भरपूर काही काही घातलेलं आहे. शक्यतो आपण परोठा केव्हाही तुपात, साजूक तुपात तळून घ्यायचा आहे. हेल्दी होतो, मस्त टेस्ट लागते. पाहू शकता किती अप्रतिम असा शेकला गेलेला आहे. तर चला मग आता काढून घेऊया. परोठा आपल्याला दुसरा बनवायचा आहे हा. पाहू शकता अशा प्रकारे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. अशा प्रकारे थोडंसं पीठ लावायचं आहे आणि सकाळच्या गडबडीत आपल्याला काय करावं काय नाही, लवकरात लवकर भाजी पोळी होत नाही, तर तुम्ही व्यवस्थित हेल्दी परोठा बनवून लेकरांची भूक भागवू शकाल. अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. फक्त गव्हाच्या कणकीचा मी पिठाच्या गोळ्या लाटून घेतलेला आहे. आता आपल्याला वरती पाहू शकता अशा प्रकारे मी कांदा घालत आहे. पूर्ण कांदा घालायचा आहे.
परत मी थोडंसं हे जे आपलं सारण केलेलं आहे ते घालत आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला, थोडासा गरम मसाला घालायचा आहे. आता हे फोल्ड आपल्याला अशा प्रकारे करायचं आहे. पाहू शकता इझी परोठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे अशा प्रकारे पहा. आणि अगदी मी काही करणार नाही, अगदी मी असाच उचलून पाहू शकता अशा प्रकारे पाहू शकता. अगदी काळे तीळ मी घालत आहे, थोडेसे आकर्षक दिसतात आणि लहान मुलांना खावंसं वाटतं. कोथिंबीर वगैरे टाकायची म्हणजे मुलांना खूप असं हवं हवंसं वाटतं आणि खावंसं वाटतं. तर चला अशा प्रकारे मी अगदी अलगद उचलत आहे आणि ह्या पॅनवर इझी टाकत आहे. पाहू शकता पाहू शकता अशा प्रकारे पलटून घ्यायचं आहे. तुम्ही एक जरी हा परोठा दिला ना तरी मुलांचे भरपूर असं पोट भरत आणि मस्त लागतो. पहा किती सुंदर झालेला आहे. फक्त परिपूर्ण आपल्याला तळून घ्यायचं आहे. भरपूर अशा तुपात मी साजूक तुपाचं वितळून घेतलेलं आहे, तेल करून घेतलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे खरपूस आणि तांबूस आपल्याला तळून घ्यायचा आहे साजूक तुपात. पहा किती सुंदर आपला परोठा झालेला आहे. पीठ घ्यायचं आहे. पीठ अगदी आपल्याला घट्ट तिंबायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. पाहू शकता लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पूर्ण पोळी लाटून घेतलेली आहे. हा पालक आहे, पाहू शकता एकदम मी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला नंतर चिरलेला आहे. आता हा पालक आपल्याला पाहू शकता अशा प्रकारे आपण घेतलेला आहे. त्यात आपल्याकडे जर अवेलेबल बटाट्याचं सारण असेल तर सारण घालायचं आणि ज्याच्याकडे सारण नसेल त्यांनी काही प्रॉब्लेम नाही, ह्याला असंही चालतं. माझ्याकडे सारण अवेलेबल आहे म्हणून मी सारण घालत आहे. पाहू शकता अशा प्रकारे घालायचं आहे. नंतर आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला आता तळायचं आहे.
थोडंसं अगदी मी पाहू शकता थोडंसं मी प्रेस करणार आहे, जास्त करणार नाही, कारण जेवढं लेअर ह्याची मोठी असेल तेवढं परोठा छान लागतो. थोडीशी काळी तीळ तीळ घालायची आहेत. आता ह्याच्यावर बी आपल्याला आकर्षक दिसण्यासाठी लहान मुलांना आकर्षक आणि यम्मी यम्मी खायला आवडतं. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. पाहू शकता किती मस्त आकर्षक दिसत आहे, तुम्हालाही खावंसं वाटत असेल. आणि थोडंसं आता मी प्रेस करणार आहे, पाहू शकता. आणि आता मी अलगद उचलायचं आहे, आपल्याला सहज उचललं जाते. आणि अशा प्रकारे गॅसवर घालायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे साईडला आपल्याला तेल सोडायचं आहे. पहा मस्त असा रबरबीत साजूक तुपात आपल्याला तुपात ज्याच्याकडे तूप असेल त्याने तुपात तळून घ्या, ज्याच्याकडे तूप नसेल त्याने तेलात तळून घ्या आणि मस्त असं तेलात होईपर्यंत भाजून घ्या. पाहू शकता किती मस्त खरपूस आपलं तळलं गेलेलं आहे. पहा किती मस्त आपले लेअरही झालेले आहेत परोठ्याचे. पहा किती छान तळला गेलेला आहे. अशा प्रकारे तळून घ्यायचे. पाहू शकता अशा प्रकारे अप्रतिम टेस्टचे हेल्दी आणि झटपट होणारे परोठे मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. पाहू शकता किती मस्त झालेले आहेत, किती हेल्दी आहेत आणि आणि परिपूर्ण असे आहेत. तुम्हाला जास्त म्हणजे खर्च न करता, वेळ न घालवता हे होणारे आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि अगदी थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.